ज्ञानेश्वरी अध्याय 2, ओवी 105. देह नाशिवंत म्हणावा, आत्मा नित्य अविनाशी ठावा. देह म्हणजे नश्वरता. तो फक्त एका वेळेच्या, टाईम स्पॅनच्या, एका जन्माच्या बंधनात अडकलेला आहे. तो जन्मतो आणि संपतो. पण तुमच्यात जे स्थिर आहे, जे तुमचं आत्मस्वरूप आहे, ते कधीच मरण पावत नाही. ते चैतन्यमय आहे, ते अनंत आहे, अमर आहे. खरं तर तुम्ही त्यातच जन्म घेता आणि त्यातच मृत्यू अनुभवता. आणि ते चैतन्य मात्र न जन्मतं ना मरतं. ते अचल आहे, शाश्वत आहे आणि तुम्हीच ते आहात. You are that.